राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांना आमचा मानाचा मुजरा. छत्रपती शिवराय असे काय बोलले की जिजाऊ माँसाहेबांना सती जाण्याचा निर्णय मागे घ्यावा लागला? 23 जानेवारी 1664 रोजी कर्नाटकातील होदेगिरी येथे जंगलात शिकार करीत असताना शहाजीराजे घोड्यावरून पडले आणि त्यांचा अतिशय दुर्दैवी अंत झाला. ही बातमी राजगडावर समजली. त्यावेळी जिजाऊ माँसाहेबांची अवस्था एकदम दुःखी अंतकरण झाले आणि त्याचवेळी त्यांनी शहाजीराजांच्या मृत्यूनंतर सती जाण्याचा निर्धार केला. त्यावेळी गडावरील सर्व आप्तेष्टांनी जिजाऊ माँसाहेबांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या कोणाचेच ऐकण्यास तयार नव्हत्या. गडावरील सर्व आप्तेष्ट चिंताग्रस्त झाले होते. छत्रपती शिवरायांना ज्यावेळी माँसाहेब सती निघाल्या आहेत ही बातमी समजली तेव्हा छत्रपती शिवराय एकदम चिंताग्रस्त झाले आणि धाय मोकलून माँसाहेबांना मिठी मारून आक्रोश करू लागले. तरीही जिजाऊ माँसाहेब सती जाण्याचा निर्णय मागे घेण्यास तयार होण्यात छत्रपती शिवराय आईसाहेबांना म्हणाले, आम्ही एवढ्या विनवण्या करतो, आपण काहीच ऐकत नाही. तुमच्या पाठीमागे माझी काय अवस्था होईल याचा थोडा तरी विचार आपण करावा. तरीही माँसाहेब काहीच ऐकत नाहीत. त्यावेळी छत्रपती शिवराय निर्वाणीने म्हणाले की, माँसाहेब, आमची तुम्हाला शपथ आहे, मला सोडून तुम्ही सती गेलात तर या छत्रपती शिवरायांच्या करुणामय बोलण्याने माँसाहेबांनी आपला निर्णय बदलला. आईसाहेबांचे अंतःकरण हेलावले. छत्रपती शिवराय यांच्या प्रती त्यांचे असलेले वात्सल्य उफाळून आले. त्याचवेळी माँसाहेबांचे हृदय लोण्यासारखे विरघळले. आपली आई मिळवण्याकरता छत्रपती शिवरायांनी परमेश्वराकडे मागितलेल्या मागण्या अशा प्रकारे पूर्ण झाले आणि स्वराज्यावरती मोठे संकट आली होती त्याचा अशा प्रकारे बिमोड झाला. माँसाहेबांसाठी आलेले यमदूतसुद्धा माघारी फिरले. अशा प्रकारे आईसाहेबांना सती जाण्यापासून छत्रपती शिवरायांनी व इतर आप्तेष्टांनी रोखून धरले. राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ यांना आमचा मानाचा मुजरा. jai jijau, जय महाराष्ट्र, जय शिवराय.